S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
नाही. निवडणूक आली म्हणून जेसीबी आणि फोकलन लावल्या, मग ही कामं होणार की नाही? मला त्यांना एकच सांगायचं आहे, जर कामं पूर्ण झाली तर तुम्ही काय करणार? आणि कामं अधुरी मी जर फसवेगिरी केली असेल तर मी काय करायचं हे जनतेने ठरवायचं. आमची अवलाद तशी नाही आहे. जिथं शब्द देतो तर शब्द आम्ही पुरा करायचा निश्चित प्रयत्न करतो. बोलताना सांभाळून बोला, काय करायचं काय करायचं नाही आणि दुसऱ्याला करून द्यायची ही भावना कधी ठेवू नका. माझा एक प्रश्न आहे सगळ्या जनतेला, पक्षावर टीका करायची नाही मला, पण काय पक्षाचे नेते असतील आपल्या गावामध्ये तर त्या नेत्यांना आपण विचारा की तुम्ही एवढे दिवस तुम्ही काम करताय, वीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस वर्ष काम करतायत, माझ्या एरंडोली गावाला किती आपण तुमच्या पक्षाच्या मार्फत फंड आणला? हात वर करू सांगा. दहावीस लाख आलाय, एकांत काम झालंय, सांगा ना मला.